पाच दिवसापूर्वी अर्धवट जळालेल्या महिलेच्या मृतदेहाचं कोडं उलगडलं. पतीकडूनच पत्नीचा खून, पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न फसला. वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे वैतागलेल्या पतीनेच पत्नीचा काटा काढल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासात उघड झाली. कोपरगाव तालुक्यातील डाऊच बुद्रुक मधील घटना. आरोपी पतीच्या मिसिंग तक्रारीचा धागा पकडत पोलिसांनी केली गुन्ह्याची उकल. कुठलाही पुरावा नसताना आरोपी पती गजाआड तर साथीदार अद्याप फरार. कोपरगाव तालुक्यातील डाऊच बुद्रुक शिवारात अर्धवट जळालेल्या महिलेच्या मृतदेहाचं कोडं अखेर उलगडलंय. आठ ऑगस्ट मिळालेला मृतदेह वनिता उर्फ वर्षा मोहिते हिचा असून तिच्याच पतीने तिचा खून करत पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह अर्धवट जाळल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. न्यायालयीन दावे सुरू असताना वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे पतीनेच पत्नीचा कट रचून काटा काढल्याचं पोलीस तपासात उघड झालंय. कोपरगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील डाऊच बुद्रुक शिवारातील उमरी नाल्याजवळ पाच दिवसांपूर्वी साधारण पंचेचाळीस वर्षीय वय असलेल्या महिलेचा खून करून पुरावा नष्ट करण्यासाठी तिला जाळण्याचा अयशस्वी प्रयत्न केल्याचं समोर आलं होतं. याबाबत कोपरगाव शहर पोलिसांनी आपल्याला तपासाची चक्र वेगाने फिरवली असून सदर महिलेचा खून तिचा नवरा संजय हिरामन मोहिते याने आपल्या साथीदार मेहुणासह मिळून कौटुंबिक वादातून केला असल्याची धक्कादायक माहिती समोर आली. वनिता उर्फ वर्षा मोहिते ही नागपूर जिल्ह्यातील गुमगाव हिंगाणा येथे तिच्या आईकडे वडिलांकडे राहत होती. आरोपी पती संजय हिरामन मोहिते याचे दोन लग्न झाली असून मयत महिला ही आरोपीची पहिली पत्नी होती व त्यांच्यात कायम कौटुंबिक वाद होता. हा वाद कोर्टात सुरू होता. मयत महिला कोपरगावला आली असता आरोपी पती संजय मोहिते याने त्याचा मेहुणा गजानन मोहिते यांच्या मदतीने पत्नीला कोपरगाव तालुक्यातील डाऊच बुद्रुक शिवारातील उमरी नाल्याजवळ घेऊन जाऊन तिचा गळा दाबून खून करत पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने प्रेत अर्धवट जाळून टाकल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे.
कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत डाऊच बुद्रुक या गावामध्ये आपल्याला आठ ऑगस्ट रोजी दुपारच्या वेळेस एक अनोळखी महिलेचा मृतदेह आढळून आलेला होता आणि हा मूत्र मृ मृतदेह अर्धवट जळालेला होता आणि तसेच तिच्या शरीरावर काही जखमा देखील होत्या. या महिलेची ओळख न पटल्यामुळे आणि या महिलेचा कोणतरी जाळून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने खून केल्याचे निष्पन्न झाल्यामुळे आपण कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता. यानंतर आपण जेव्हा सदर महिलेचे पोस्टमॉर्टम केले तर पोस्टमॉर्टममध्ये तिचा गळा आवळून खून करण्यात आल्याचे सांगण्यात निष्पन्न झाले आणि तिच्यावर काहीतरी ज्वलनशील पदार्थ टाकून तिला तिचा मृतदेह जाळून टाकण्याचा प्रयत्न केलेल्याचे समज समोर आले होते. सदरचा जो महिला आहे, जी महिला आहे तिचा जो पती आहे याची त्याच्या नातेवाईकांनी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनला मिसिंग कंप्लेंट दाखल केली होती आणि त्याच्या मिसिंग कंप्लेंटनंतर आपला त्याच्यावरचा संशय वाढीस लागला आणि त्या अनुषंगाने आपण जेव्हा या इसमाचा शोध घेण्यास सुरुवात केली त्यावेळेस तो आपल्याला सावळी विहीर येथे आढळून आला आणि आपण सावळी विहीर येथून त्याला ताब्यात घेतलं आणि तपासादरम्यान सदरच्या आरोपीकडे आपण चौकशी केली असता त्याने सदरचा खून केल्याची, त्याच्या एका साथीदाराच्या मदतीने सदरच्या महिलेचा खून केल्याची कबुली दिलेली आहे. सदरची महिला आणि तिचा पती यांच्यामध्ये कौटुंबिक वादावरून कायमच भांडणे होत होती, तसेच ती त्याच्यापासून सेपरेट राहत होती आणि या अनुषंगाने तिने त्याच्यावरती या देखील या अगोदर केसेस केलेले होते आणि त्यांच्या कोर्टात देखील दावे चालू होते आणि त्या अनुषंगाने येणारे त्या व्यक्तीला वॉरंट जे होते तर यात वारंवार येणाऱ्या वॉरंटमुळे सदरच्या पुरुषाने त्या होणाऱ्या त्रासामुळे सदर महिलेचे कट रचून हत्या केली.
आरोपी पती संजय मोहिते याला शहर पोलिसांनी सवळी विहीर येथून ताब्यात घेत गजाआड केलाय. सदर आरोपीस न्यायालयात हजर केला असता त्यास सहा दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. सदर प्रकरणातील फरार साथीदाराचा शोध शहर पोलीस घेत आहेत. मनीष दवंगे, S P चोवीस तास, कोपरगाव.